मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी. आता उकडून घेतलेलं आहे, पाणी उकडलेलं आहे, बटाटे कांद्यामध्ये भाजलेली आहेत, मग त्याला किती टाइम लागतोय. आपल्या सिंप्या सिंपल्या हा सिंपल्या नाही तर सिबल्या, तुम्ही मला समजून घ्या.
शिंपल्या शिंपल्या
जरा गरम होऊन द्या, पंखा चालू कर.
थंड होऊ द्या.
हो, sorry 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 sorry. Wow wow. तुम्हाला तर माहीत असेल ह्याला काय बोलतात. Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे आहेत, बरे आहेत ना? चला तर मग मी आज आहे ना शिंपल्या घेऊन आलेली आहे. ते बघा, तुम्हाला तर माहीत असेल ह्याला काय बोलतात, शिंपल्या. काय बोलतात? शिंपल्या. आणि तुम्हाला वेगळं जर बोलायचं, तुम्हाला वेगळं जर बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. हे बघा, आता तर आपल्याला ना त्याचा रस्सा बनवायचा आहे आपल्याला. इथं एक पाण्याने धुवून घेतलंय मी, परत दुसऱ्या पाण्याने धुवून घेणार आहे. आणि हे शिंप्याचा रस्सा आहे ना एकदम छान लागतो एकदम. आता मी हे धुवून गॅसवरती ठेवते आणि हे कसं दोन मिनिटांनी लगेच खुलतात. एक कड आला ना का लगेच खुलायची असं पण आपण खोललं तरी असं पण खुलतं, पण उकडून घेतलं का जरा पाणी पण भेटतो ना आपल्याला. आणि याच्यावर भात ठेवलाय मी, तर याच्यावर आपल्याला हम्म शिंपल्या ठेवायचे, अजून थोडं पाणी ठेवायचं आहे. झाकण लावायचं नाही, झाकण लावलं तर ते उतून जाईल पाणी, त्याची चव सर्व निघून जाईल. तर चला मग या शिंप्यांना जरा शिजून द्या.
काय आई, काय करता तुम्ही?
अगं आपल्याला जरा मसाले भाजून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं घेतलंय बघ, लसूण घेतलंय, तीन मिरच्या घेतल्यात, एक कांदा घेतलाय, एक टमाटा घेतलाय. हे आपल्याला सर्व भाजून वाटप करायचं आहे. सुक्या वाटपाचा रसा छान होतो.
हे बघा,
हे बघा आपल्या शिंपल्या शिजल्या आहेत. हे बघा यांची तोंड खुललेली आहेत. हे बघा हे असं असतं. हा काय काय
म्हणजे पाच मिनिटच पाण्यामध्ये ठेवलं तुम्ही गरम करायला.
हा आणि ते पाणी पण आपण हे बघ, हे पाणी आपण वापरायचं आहे, फेकून नाही द्यायचं आहे. आणि आपला हे मसाला पण भाजून झालाय, कांदा भाजलाय, खोबरा, हे सर्व साहित्य मी वाट वाटून घेत भाजून घेतलेत. आता आपल्याला वाटायचं आहे. आता आपल्याला एक गॅस ना
म्हणजे सुका खोबरा घेतला, कांदा एक कापून घेतला, कोथिंबीर, दोन मिरच्या आणि लसूण आणि टोमॅटो पण बारीक करून भाजून घेतला.
हा ओके. हे बघा हे आपला शिजले सर्व बरोबर शिजून झाले.
आता कसं कोण कोण आहे ना, जे याचं मांस असतं ना त्या मांसाचंच असं सुकं बनवतात, आणि कोण कोण रसा पाहिजे असेल तर ह्याच्या सकटच बनवतात. ह्याच्या ह्याच्यात पण बटाटे टाकायची, बटाटे टाकून पण मटणासारखाही रस्सा होतो हा. चला पुढची टेप तुम्हाला दाखवतो. तर आपण आता गॅस बंद केलाय, तर आपण वाटप करून घेऊया. तर आपण ह्याच्यातलं आता पाणी काढून घेऊया. वाव वाव, बाकीचं आपण बघा काय काय शिंप्यांचं निघालंय, काय काय शिंपे आपल्याला हाताने काढायला लागतील. हे बघा, हो जरा गरम होऊन द्या, पंखा चालू कर.
थंड होऊ द्या.
हो sorry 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 sorry. तुम्ही पण हसत असाल ना, आई काय अशी येण्यासारखी बोलते. आई झाली बधीर आता ह्या वयात. जरा आपण हे थंड करून घेऊया. हे बघा याच्यामध्ये ना बटाटे सुद्धा टाकतात, बटाटे टाकून पण हे बनव सुका बनवू शकतो आपण. जर तुम्हाला एकदम असं
म्हणजे शिजून शिजवलेला बटाटा.
नाही अगं कच्चा टाकायचा, कांदा टमाट्यामध्ये असं फिरून घ्यायचा, तसं तो शिजतोय ना.
हा कच्चा. हा हा हा.
आणि त्यात पण हे तुम्ही टाकून बनवू शकताय मस्त मटणासारखं. आणि हे असं अक्का पण आपल्याला रसा पाहिजे असेल तर आपण हे असं अक्कं टाकायचं, म्हणजे त्या रशात आपल्याला पटकन असं सापडतं का पटकन आपण घ्यायचं आणि असं खायचं. समजलं?
अहो तुम्ही अगोदरच खाल्ला आई.
शिजायला टाइम नाही लागत आहे, पण भरपूर दिवसांनी मी आणलंय. मुळे कोण खातंय की नाही, तर मी चला याची एक Recipe दाखवूया. पोरांनी खाल्लं तर खाल्लं, पण त्याला पण आवडेल. आणि शिल्पे, तू माझा व्हिडिओ बघत असेल ना तर बघ टेम्पीचा कालवण मी कसा बनवते, तसंच तू बनव, तू खात असेल तर. हां चला मग आपण जरा हे साफ करून घेऊया आता. तर माझी मोठी मुलगी आहे, ती घाटकोपर राहते, नैतिकची मम्मी. तिला पण मी, शिल्पा तू जर मोबाईल तू व्हिडिओ बघत असेल तर हे बघ, हे असे शिंपे असतात आणि याच्यामध्ये असे बाव असतात, बाव. हां मी तर बाव बोलते. हां मग तू काय बोलतेस काय माहिती नाही, आणि तू बनवतेस काय मला कमेंट करून सांग तू. चला तर मग आपल्या सिंप्या सिंपल्या हा सिंपल्या नाही तर सिबल्या तुम्ही मला समजून घ्या.
शिंपल्या शिंपल्या.
हा काय, हा हे दात आहेत ना, दात, दातामुळे मला बरोबर बोलायला येत नाही.
म्हणजे
तर आपल्याला इथं तेल गरम करायला ठेवलंय मी. हे थोडंसं दोन लवंग, दोन
काली मिरी.
और एक दालचिनी टाकले. आता आपल्याला याच्यात कांदा कापून टाकायचा आहे थोडासा. तर आपल्याला लाल कांदा करायचा आहे आणि जी बटाटे आहेत ते आता मी कांद्यातच टाकून घेणार आहे. तर कांदा पण आपला लाल होईल, बटाटे पण आपले लाल होईल.
हे बघा, आता मी याचा रस्सा बनवणार आहे. रस्सा बोला, कालवण म्हणा, आमच्या भागामध्ये तर बोलतात कालवण बनवायचं, म्हणजे कुठला पण मच्छीचा कालवण बनवा, मटणाचा कालवण बनवा, तर आम्ही कालवणच बोलतो. आम्हाला ते रस्सा म्हणजे लवकर बोलायला जमतच नाही. हे वाटप वाटून घेतलं, त्यात आपल्याला मसाले टाकायचे आहे. जरा कांदा आपला लाल झाला तर आपण याच्यात टाकायचं आहे,
शिंपले.
शिंपले टाकायचे. प्रतिभा चुकत असेल तर थोडी थोडी तू पण जरा मला हे करा, हेल्प कर.
सांगते ना मी चला.
थांबा जरा, ते लाल होऊन जाईल. कांदा पण लाल होत आलाय, आपला बटाटा पण लाल लाल झालाय. हे बघा, म्हणून मी टमाटा नाही टाकला, आता मी टमाटा टाकते. आता कांद्याबरोबर लगेच लाल होऊन जातो ना, म्हणजे कसं पाणी नाही सुटत ना, टमाट्याला कसं पाणी सुटतो, म्हणून मी टमाटा नाही टाकला अगोदर. आता आपल्याला एक मसाला टाकायचा आहे वाटप केलेला. आ जरा आपण बारीक गॅस करूया. आता आपण आपले मसाले टाकूया. तर मी हा दीड चम्मच मसाला टाकते बघा, एक आणि हा अर्धा जरा मसाला तिखट आहे, एक कलरची मिरची, थोडी हळद, थोडा धना पावडर, एक चम्मच टाकले धना पावडर. आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, का तर शिजताना मी मीठ टाकलं नव्हता. तर आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा, कांद्यात भाजला तर पातळ पातळ बटाटे केलेले तर बटाटे पण शिजून निघाली. हे बघा, हा चेचला आहे ना त्यात. हा तर थोडा आपण फास्ट करूया. तर त्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. हा प्रतिभा, हेच मसाल्याचं पाणी आहे, ते आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये. आणि आपण शिजून घेतलेलं पाणी आहे, हे फे फेकायचं नाही, हे मीठ टाकून पियालं ना तरी छान वाटतं पियाला. आणि त्याचा पाणी तर आपल्याला एक कड आला ना का आपल्याला हे सर्व टाकायचं आहे त्यामध्ये, म्हणजे आपले बटाटे पण शिजतील आणि आपला मसाला पण शिजेल. जरा आपण याच्यावर झाकण ठेवू.
काय कमी आहे?
सर्व ओके आहे मस्तपैकी. जरा आपण याच्यावर जरा झाकण ठेवूया. जरा याला एक जोश आला तर आपल्याला हा पाणी टाकायचा आहे. आपले मसाले सर्व टाक.
जोश आला म्हणजे की उकळी आली तर ना.
काय
अहो तुम्ही बोलले ना जोश आला, जोश आला.
जोश म्हणजे
<laughs> दणदणीत कड आल्यावर असं बोलले ना.
काय जरा इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये पण बोलते ना, मी कामाला जाते ना तिथे मग जेवण बनवायचं काम करायचे ना, तर मला थोडं थोडं मध्ये मध्ये हिंदी भी बात आती है, तो मैं हिंदी भी बात करते है थोडी थोडी. तर मी सुका खोबऱ्याचं वाटप करून टाकलंय ना, म्हणून वेगळं सुगंध येते मस्तपैकी छान. नाहीतर मी आलं, कोथमीर, लसूण, ओलं खोबरं किसून धुवून सर्व वाटून ठेवते दोन डबे भरून शने. म्हणजे कसं पटकन घायघायमध्ये आलं का चला आपला काढला त्यातनं फ्रीजमधनं का चला घ्या कालवण टाकून घ्या, काय बनवायचं आहे तर सर्व ओके. अद्रक लसूणची पेस्ट पण करून ठेवते मी, म्हणजे माझ्या प्रतिभेला त्रास नको जास्त. हा चला तर मग तुम्ही जावा तिकडे. बघा आता मी इथं झाकण खोल खोलते. हे बघा कसा मस्त दणदणून कड आलाय त्याला. दणदणून कड आलाय तर आपल्याला ह्या शिंप्या टाकायच्या अगोदर. मसाल्याला जरा झुडून द्या. हा तर बघूया आता पोराला काय कधी खाल्लं नाही ना हो त्यांनी. काय घरातली सर्व खात असेल तर आपला काय नाही, पण आता या टायमाला माझा संजोग खाईल. हे बघा हे पाणी पण आपल्याला गाळून टाकायचं आहे. हम्म. आता वाजले बारा, बाराला दहा मिनिटं असताना आपल्याला खोलायचं आहे. हे बघा थोडंसं पाणी टाकते बस. आता याला जरा दणदणून कड येऊन दे का आपला रस्सा झाला. हा तर थोडा मीठ, हा तर ते तर उकडून घेतलेलं आहे, पाणी उकडलेलं आहे, बटाटे कांद्यामध्ये भाजलेली आहेत, मग त्याला किती टाइम लागतोय.
म्हणजे दहा मिनिटात शिजल काय आई?
तर थोडा मीडियम वरती ठेवलाय मी गॅस.
आणि मग अजून
आता बघा रस्सा झाल्यावर तुम्हाला दाखवते मी, आणि तुम्ही पण बनवा. मी कसं म्हणजे प्रोफेशनल नाही एवढी व्हिडिओ बनवायला, म्हणजे हे करायला, पण आपला चला आपल्या घरामध्ये जी वस्तू आहे तीच वस्तू करून आपली दाखवायची, म्हणजे कोण असेल ते आपले बनवतील आणि खातील पण, आणि मला पण थोडं पाडवतील. चला तर मग संजोग
हा.
चल मी येते आता तिकडे. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, पुढे बोला.
राखण करते मी रावजी.
रावजी हात नका लावजी, पाईल कोणी तरी. तर माझ्या लेकाला बघा काय देते.
अ, खाली बस.
संजोग थांब तू, मी तुझ्यासाठी टेबल आणते लेका.
नको, खाली बसते. एवढी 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 नको हो, सेवा नको करू हो एवढी हो.
अरे थांब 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 थांब. अरे लेका सेवा केली तर मला मेवा भेटेल ना लेका.
एवढी सेवा नको हो हा.
लेका असं नको बोलू ना.
बसा तुम्ही बाजूला बसा.
बस.
हा मी बसते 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 बसते. संजोग तू हा टाक ना लिंबू, मस्त वाटेल बघ खायला.
लिंबू आहे का रे?
ओ त्याच्यात पिळायला सांगितलंय.
अरे लिंबू पिळतोस का काय करतोस?
आपल्या स्टाईल अशी लिंबू पिळायची अशी मग.
असं आहे का? हा
डोक्यावरून खाली.
रसा कसा झाला आहे ते मला सांग. हलून घे.
बेटा. हा खाऊन घे, चल पाव असा ठेव. हा
हम्म.
चमच्याने शिल्प शिंप्याचा पाव घे.
एक मिनिट. हा हा.
हा संजोग, एक शिंप्या काढ इथं, एक एक शिंपी काढ इथं. हा काढ. हा त्यातला बाव खा,
आ. आ. आ.
गरम आहे काय?
मधलाच पीस खायचा. हा शिजला ना बेटा?
हम्म. एक नंबर.
संजोग तू कधी खाल्लं नव्हतं ना का?
खाल्लं होतं पण लय अगोदर खाल्लं होतं. तू बनवायची ना पहिला.
हा पहिला पहिला बनवायचे तेव्हा काही व्हिडिओ पण चालू नव्हते आमचे.
मला वाटतं विरारला आल्यापासून तर नाहीच खाल्लं ना आपण.
हा नाही,
विरारला आल्यापासून अठरा एकोणीस वर्ष नसेल खाल्लं ना.
आता एक दिवस मी तुला खेकडे आणून देते. आणि खेकडे आहे ना मला त्या मॅडमला द्यायचे, मॅडमच्या मिस्टरांना. ते बरेच वर्ष झाले माझ्या पाठी लागलेत, पण झाली मला पण काय आठवण राहत नाही, ते आल्यावरच मला आठवण होते.
हम्म. मस्त, उत्तम,
कसं लागतं? मटणासारखाच लागतो ना?
एकदम मस्त.
प्रतिभा तू पण खाऊन बघ जरा.
तुम्हाला जर शिंपल्याची ही Recipe आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आईच्या Recipe ला विसरू नका आणि अशीच Recipe बनवत राहा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.